चल ग सई करग घाई जाऊ ग तुळजा जाऊ ग माहुर गडाला चल ग सई करग घाई जाऊ ग तुळजा जाऊ ग माहुर गडाला मिठा पिठाचा जोग ववाडू मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबा बाईला चल ग सई जाऊ ग तुळजापुराला जाऊ ग, जा ग माहूर गडाला मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबा बाईला मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबा बाईला हारग घेऊ फुले ग घेऊ घेऊ ग आवडीला ಅಂಬಾಬೈ ಪೂಜಾ ಗುಣ ಸವಡಿನ ಚಲ ಸೈ ಕರ್ಗ ತುಳಾ ಪುರಲ ಮಾ मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबाबाईला मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबाबाईला साडी चोडी ग घेऊ ग घेऊ घेऊ ग नारड घेऊ ग नारड अंबाबाईची ओटी ग आपण भरू ग गोडीन अंबाबाईची ओटी ग आपण ग गोडीन ग सई करुळ माऊर गडाला मिठा पिठाचा वाडू अंबाईला मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबा बाईला ग गाऊ भजन गाऊ घेऊ गतीचे नाम आपण घेऊ गतीचे नाम ग गाऊ नाम घेऊ गतीचे नाम हळद कुंकू अंबाबाईला लावू गणे हळद कुंकू अंबाबाईला लावू गणे ग सई करग घाई जाऊ ग तुळजा जा पुराला जाऊ ग माहूर गडाला मिठा पिठाचा चा जोग अंबाबाईला मिठा पिठाचा जोग वाढू दुःख ग सांगू सुख ग मागू घेऊ ग दर्शन सांगू सुख ग मागू घेऊ ग दर्शन अंबाबाईला सौभाग्याच मागू गाण अंबाबाईला सौभाग्याच मागू दान सलग सई कर घाई जाऊ जा जा ग तुळजा जा पुराला जाऊ ग माहूर गडाला सई कर घाई जाऊ ग तुळजा पुराला जाऊ ग गडाला मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबा बाईला मिठा पिठाचा जोगवा वाडू अंबा बाईला मिठा पिठाचा जोगवा वाडू आंबा पायेला